नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थी स्पेशल आज आपण इथे कळीदार असे उकडीचे मोदक केलेले आहेत. मी 3 प्रकारे इथे उकडीचे मोदक करून दाखवलेत, त्यामुळे ज्यांना उकडीचे मोदक करता येत नाही ते पण अगदी पटकन सहज करू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेले आहेत. त्याचबरोबर उकड कशी काढावी, परफेक्ट उकड काढण्याची पद्धत इथे मी सांगितलेली आहे आणि उकड काढल्यानंतर ती कशी मळावी, त्याचबरोबर ही उकड मस्त आपली चिकट होण्यासाठी आपण कोणतं पीठ वापरावं, पारी कशी करावी, डिटेल मी इथे व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. त्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे गॅसवरती कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. त्याचबरोबर इथे 1 चमचा खसखस घातलेली आहे. खसखस आपल्याला तुपामध्ये चांगली सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायची. खसखशीमुळे आपल्या सारणाला एक मस्त अशी चव येते. यामध्येच आता 2 कप मी इथे ओलं खोबरं घातलेलं आहे. ओलं खोबरं इथे विळीवर अगोदर मी खवणून घेतलं होतं. आता खोबरं आणि तुपामध्ये खसखसीबरोबर परतवून घ्यायचं आहे. एकाच मिनिटबरोबर हे खोबरं परतून घ्यायचं म्हणजे काय होतं, हे सारण बरेच दिवस आपलं टिकतं. एक 2 ते 3 दिवस आपले मोदक चांगले टिकतात. त्यामध्येच आता मी 1 कप इथे गूळ घातलेला आहे. पहिल्यांदा एक 2-3 मिनटं मी खोबरं चांगलं कोरडंच परतवून घेतलं. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 कप गूळ घालायचा. 2 कप खोबरं आहे त्यासाठी 1 कप गूळ परफेक्ट प्रमाण आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात अगोदर गूळ आपला वितळतो इथं आणि हे सारण थोडंसं पातळसर असं होतं. त्यानंतर पुन्हा हे मिश्रण घट्टसर असं होईपर्यंत, आळवून येईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता पुन्हा एक 2-3 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता पहिल्यांदा गूळ पातळ झाला, मिश्रण हे पातळसर वाटत होतं. आता पुन्हा हे मी 2-3 मिनटं परतून घेतलेलं आहे आणि आता हे पुन्हा घट्टसर असं होत चाललेलं आहे. आता ह्याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड घालायची. त्यासाठी फ्रेश अशी वेलची आहे ना मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. अशी जर तुम्ही कुटून वेलची घातली ना त्याचा स्वाद खूप छान येतो सारणाला. आणि अशी बारीक करून वेलची पूड इथे मी करून घेतली आणि ती घातलेली आहे. त्याचबरोबर इथे पाव चमचा होईल एवढं जायफळ मी खिसणीवरती खिसून घेतलेलं आहे. फ्रेश असंच जायफळ खिसून घ्यायची, विकतची जायफळ पावडर जी असते ती घालायची नाही, त्याची टेस्ट एवढी येत नाही, ह्याचा स्वाद खूप छान लागतो. पुन्हा वेलची पावडर आणि जायफळ घातल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता परफेक्ट असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. थंड करून घेऊया. तोपर्यंत पॅन एक गॅसवर गरम करून घेतला, त्याच्यामध्ये 0.75 कप मी इथे पाणी घातलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे 1/4 कप मी दूध घातलेलं आहे. म्हणजे टोटल दोन्ही मिळून 1 कप मी घातलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा साजूक तूप घातलेलं आहे आणि आता हे चांगलं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. दुधामुळे आपले तांदळाचे मोदक अगदी पांढरे शुभ्र होतात. त्यानंतर इथे 1 कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्या तांदळाच्या पिठामध्येच मी एक पाव चमचा होईल एवढं मीठ घातलेलं आहे आणि मीठ इथे पिठाबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. मी ही तांदळाची पिठी घरी तयार केलेली आहे. याच्यामध्ये मी 0.75 किलो आंबेमोहर तांदूळ घेतला होता आणि एक पाव किलो इथे मी इंद्रायणी तांदूळ दोन्ही मिक्स करून हे पिठी तयार करून घेतलेली आहे.
आपलं इथे दूध आणि पाण्याचं मिश्रणसुद्धा उकळलेलं आहे. आता हे उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ही पिठी घालायची आहे. 1 कप आपण इथे पाणी आणि दुधाचं मिश्रण घेतलं आहे, 1 कप इथे तांदळाची पिठी घेतली, दोन्ही समप्रमाणातच घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये उकळल्यानंतर हे पीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी आंबेमोहर तांदूळ आणि इंद्रायणी तांदूळ मिक्स करून ही पिठी तयार केलेली आहे. आंबेमोहर तांदळामुळे ह्या पिठीला मस्त असा सुगंध येतो आणि इंद्रायणी तांदळामुळे व्यवस्थित असा चिकटपणा ह्या पिठीला येतो. परफेक्ट अशी आपली पारी करण्यासाठी हे पीठ किंवा उकड काढल्यानंतर आपले मोदकाच्या कळ्या पडण्यासाठी पीठ हे परफेक्ट तयार होतं. आणि पिठामध्येच मी पहिल्यांदा मीठ मिक्स करून घेतलेलं, कारण आपण दूध आणि पाण्याचं मिश्रण घेतलेलं त्याच्यामध्ये जर तुम्ही मीठ घातलं असतं तर ते फुटलं असतं, त्याच्यामुळे पिठात पहिल्यांदा मीठ मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच ते पीठ ह्या पाण्यामध्ये घालायचं आहे. आता उकळलेल्या दूध आणि पाण्याच्या मिश्रणात पीठ घातल्यानंतर एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. गाठी सगळ्या मोडून घ्यायच्या आणि गॅस बंद करून झाकून ठेवून 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनटं झालेली आहे, झाकण काढून घेऊया. छान अशी वाफ बसलेली आहे, उकड चांगली निघालेली आहे. आता एका मोठ्या परातीमध्ये मी ही तांदळाची उकड सगळी काढून घेतलेली आहे. आत्ता ही उकड खूप गरम असते, त्याच्यामुळे तुम्ही वाटीला तूप लावून किंवा तांब्याला तूप लावून एकसारखी ही मळून घेऊ शकता किंवा हाताला पाणी लावून किंवा तूप लावून असंही गरम गरम मळू शकता. ही उकड की नाही गरम असताना शक्यतो मळायची, म्हणजे ती परफेक्ट अशी मळली जाते, मऊसूत होते, एकसारखी सगळी होते. गाठी काही राहिल्या असतील तर त्या मोडल्या जातात. इथे तुम्ही बघू शकता मी चांगली एकसारखी अशी ही पाणी आणण्याचा आणि तुपाचा हात लावून ही उकड चांगली मळून घेतलेली आहे. अशी जोरात अगदी दाबून ही उकड मळायची, म्हणजे ती एकसारखी अगदी मऊसूत होते. आणि तुम्ही बघू शकता अजिबात हाताला ही उकड चिकटत नाहीये, अशी लवचिक अशी चिकट झालेली आहे, मस्त अशी झालेली आहे. या प्रकारे उकड होणं खूप गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला पारी व्यवस्थित करता येते ह्याची. आता ह्याच्यातला एक असा गोळा काढून घ्यायचा आणि ह्याची पारी आपण करायची आहे. असा गोळा छान असा मळून घ्यायचा एकसारखा, तुम्ही बघू शकता या प्रकारे मस्त असा पेढ्यासारखा हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि जे उरलेलं पीठ आहे ना ते झाकून ठेवायचं, नाहीतर ते थंडगार होते आणि थंड झालं ना की त्याची पारी चांगली येत नाही. त्यामुळे एखादा रुमाल वगैरे कॉटनचा त्याच्यावरती झाकून ठेवायचा. आणि त्याचबरोबर आता ही जी आपण एक लाटी काढलेली आहे ह्याची आता मी पारी करून दाखवते. सगळ्यात अगोदर आपण पारंपरिक पद्धतीने इथे मोदक करणार आहोत. त्यासाठी अशी लाटी घ्यायची आणि अशी गोल गोल फिरवायची. कडा ज्या असतात ना त्या आपल्याला पातळ अशा करून घ्यायच्यात, त्यामुळे अशा बोटांनी ना फक्त गोल फिरवत जायची, ह्याची पारी तयार होते. मध्ये जाडसर ठेवायचं आणि कडेने पातळसर असं हे तयार करायचं. तुम्ही बघू शकता मस्त आपली इथे पारी तयार झालेली आहे. आणि त्यामध्ये आता आपण हे सारण घालायचं आहे. सारण जर असं जास्त घालायचं म्हणजे चव आपल्या मोदकाला छान येते.
आता या मोदकाच्या पारीमध्ये मी सारण भरलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता. आता आपण इथे कळ्या पाडून घेऊया. कळ्या पाडताना ना अशा जवळजवळ कळ्या पाडायच्या आहेत आणि खालीपर्यंत त्या दुमडायच्या आहेत. असे दोन बोटांच्या चिमटीने आपण ह्या कळ्या पाडतोय, म्हणजे अंगठा आणि मधलं जे बोट असतं त्याच्यामध्ये चिमटीमध्ये धरायचं आणि कडेपर्यंत असं खालीपर्यंत ती कळी दुमडून घ्यायची. म्हणजे काय होतं की आपल्या मोदकाला की नाही मस्त असा छान आकार येतो, कळ्या छान पडतात अगदी. इथे सगळ्या जवळजवळ अशा मी कळ्या इथे पाडून घेतल्या आहेत. त्यानंतर की नाही सगळ्या कळ्या एकसारख्या एका साईडलाच अशा दुमडून घ्यायच्यात आपल्याला. म्हणजे काय होतं की त्या एका बाजूला सगळ्या होतात आणि मोदक ना असा जवळ घ्यायचा. हे बघा, या प्रकारे मी आता ज्या पद्धतीने करते ना त्या प्रकारे मोदक असा जवळ ओढून घ्यायचा, म्हणजे कळ्या पण अगदी जवळजवळ येतात. आणि नंतर मोदक की नाही वरच्या बाजूला दुमडत जायचं, वरच्या बाजूला ते ओढत जायचं आणि नंतर वरची बाजू पूर्णपणे इथे चिकटवायची. हे करताना ना अगदी सावकाश असं करायचं जेणेकरून आपल्या की नाही कळ्या इथं मोडणार नाहीत आणि वरती जर एक्स्ट्राचं पीठ असेल तर ते काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती मस्त असा हा मोदक तयार झालेला आहे आणि कळ्या पण किती छान पडलेल्या आहेत. वरतून मी मोदकाला इथे केसर लावतीये. तुम्ही बघू शकता मस्त आपला हा मोदक इथे तयार झालेला आहे. पारंपरिक पद्धतीने हा पहिला मी मोदक तयार करून दाखवला आहे तुम्हाला. आता इथे पुन्हा तांदळाच्या पिठाची दुसरी लाटी घेतलेली आहे आणि ज्यांना आता हाताने पारी करता येत नाही त्यांच्यासाठी म्हणून ही लाटी की नाही इथे मी लाटून घेते. म्हणजे आपण पुरीसारखी सरळ ही पारी तयार करून घ्यायची लाटण्याने लाटून. हे पीठ पोलपाटला अजिबात चिकटत नाही कारण आपण परफेक्ट आपली इथं उकड झालेली आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता हे पीठ आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि मस्त आपली ही इथे पारी मी लाटून घेतलेली आहे. यामध्ये पण आता भरपूर असं सारण घालायचं आहे, त्याच्यामुळे चव आपल्या मोदकाला खूप छान येते. सारण घातलेलं आहे आणि आता ह्याच्या कळ्या पाडून घ्यायच्यात आपल्याला. बऱ्याच वेळा असं होतं की आपली कळी पाडताना की नाही आपण जेव्हा दुमडतो तेव्हा ती जवळजवळ कळी येत नाही, लांब लांब अशी येते, त्याच्यामुळे कळ्या खूप लांब लांब अशा दिसतात. त्यासाठी म्हणून मी ही ट्रिक केलेली आहे की तुम्ही चमच्याने किंवा सुरीने असं मार्क करून घ्या, जवळजवळ असे मार्क करून घ्यायचे आणि जिथं मार्क केलेलं आहे तिथं आपल्याला ती कळी दुमडून पाडायची आहे. आता मी ते सगळीकडे बरोबर असं मार्क करून घेतलं आहे थोडं थोडं अंतर सोडून आणि या प्रकारे अगदी जवळजवळ मार्क केल्यामुळे कळ्या पण आपल्या जवळजवळ छान अशा पडतात आणि आपला मोदक अगदी सुबक छान होतो. आता सगळे इथे मार्क मी करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, पारी अशी उचलायची आणि जिथं आपण मार्क केलेलं आहे त्या ठिकाणीच असं चिमटीने दुमडायचं. मधलं बोट आणि अंगठा ह्याच्याने चिमटी धरायची आणि खालीपर्यंत ती दुमडून घ्यायची अशी, किंवा आपण जिथं मार्क केले ना त्या ठिकाणी असं पहिल्यांदा दुमडून घ्यायचं आणि नंतर त्या कळ्या की नाही खालीपर्यंत तुम्ही दुमडल्या तरीसुद्धा चालू शकतं.
ही पण एक सोपी ट्रिक आहे. याच्यामुळे काय होतं, आपल्या छान अशा मोदकाला कळ्या पडतात आणि मुख्य म्हणजे त्या सगळ्या जवळजवळ अशा कळ्या येतात, त्याच्यामुळे की नाही आपला मोदक अगदी सुबक छान दिसतो. तुम्ही पाहू शकता मी इथं आता जवळजवळ ज्याप्रमाणे मार्क केलं होतं त्याप्रमाणे इथे सगळ्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता या मोदकाच्या ज्या सगळ्या कळ्या आहेत की नाही त्या एका साईडला सगळ्या करायच्या आणि त्या पूर्णपणे जवळ अशा घ्यायच्या. मोदक असा जवळ घ्यायचा, सारणमध्ये जरा दाबायचं आणि सगळ्या कळ्या एका साईडला अशा करून घ्यायच्या. हे बघा मी कसं करते त्याप्रमाणे एका बाजूला सगळ्या वळवायच्या आणि नंतर मोदक की नाही वरच्या बाजूला ओढत जायचं आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, फक्त अलगद करायच्या की आपण ज्या कळ्या केल्यात ना त्या दुमडता कामा नयेत. मोदक हा असा फिरवत जायचा आणि वरच्या बाजूला ओढत जायचा, त्यामुळे काय होतं पूर्णपणे ह्या कळ्यांना बंद होतात आणि वरती जर एक्स्ट्राचं काही पीठ उरलं असेल, जास्त झालं असेल तर ते काढून टाकायचं. आणि या प्रकारे पूर्ण कळ्यांचं तोंड इथे बंद करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपला हा मोदक इथे तयार झालेला आहे आणि कळ्या पण किती सुंदर पडलेल्या आहेत आणि जवळजवळ अशा छान झाल्या आहेत. आपण चमच्याने जे मार्क करून घेतलं त्याच्यामुळे कळ्या सुबक अशा झालेल्या आहेत. ज्यांना जवळ कळ्या पाडता येत नाही त्याच्यासाठी मस्त अशा या तुम्ही या पद्धतीने कळ्या पाडून घेऊ शकता. वरतून पुन्हा केशर लावलेला आहे. मस्त आपला हा दुसऱ्या पद्धतीने मी मोदक तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त आपले इथे दोन्ही मोदक छान असे तयार झालेले आहेत. आता मी तिसऱ्या पद्धतीने तुम्हाला मोदक करून दाखवते. त्यासाठी इथे मी लाटून अशी पारी पहिल्यांदा तयार करून घेतली. त्यामध्ये भरपूर असं सारण घातलेलं आहे. तुम्हाला जर कळ्या जवळजवळ अशा पाडता येत नसतील तर ह्या पद्धतीने फक्त असं दुमडून मार्क करून घ्यायचं आणि मी कसं करते त्याप्रमाणे, आणि सगळी पारी आहे की नाही ती अगदी पूर्ण जवळ ओढून घ्यायची, सारणमध्ये दाबायचं आणि सगळ्या बाजूने हे फक्त चिकटून घ्यायच्या, म्हणजे सगळीकडनं पारी की नाही वरच्या बाजूला पूर्ण दुमडून घ्यायची आणि साधा हा मोदक तयार करायचा. याला कुठल्याही कळ्या मी पडलेल्या नाही, तुम्ही बघू शकता. फक्त लांब लांब अशा मी एक 2-3 कळ्या पाडल्या होत्या आणि मोदक पूर्ण बंद करून घेतलेला आहे. आता
आपला हा कळ्या नसलेला नुसता दुमडलेला असा नॉर्मल मोदक तयार झालेला आहे. आता इथे मी टूथपिक किंवा तुम्ही उदबत्तीची काडी घेऊ शकता आणि त्याच्याने फक्त कळ्यांचे मार्क आपल्याला या मोदकावरती करायचे आहेत, ज्याच्यामुळे हा मोदक अगदी सुबक दिसतो आणि याच्यावरती ओळखणार पण नाही तुम्हाला की आपण इथे कळ्या पाडलेल्या नाही आहेत म्हणून. ज्यांना अजिबातच कळ्या पाडता येत नाहीत त्यांनी या प्रकारे तुम्ही मोदक करू शकता. अगदी छान सुबक मोदक होतात. तुम्ही पाहू शकता मी सगळ्या बाजूने इथे आता मार्क असं करून घेतलेलं आहे आणि किती छान सुंदर असा हा मोदक तयार झालेला आहे आपला. आता याला पण वरतून केसर लावते.
ही पण साधी सोपी पद्धत आहे. जर ज्यांना कळ्या पाडता येत नसतील, जवळ दुमड घालता येत नसेल, त्यांनी पटकन असे ह्या प्रकारे मोदक करू शकता तुम्ही. हेही मोदक दिसायला छान दिसतात. तिन्ही प्रकारे मी इथे तुम्हाला मोदक करून दाखवला आहे, पण किती छान असे मोदक तयार झालेत. आता उरलेले सगळे मोदक इथे मी तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे उकडून घ्यायचेत. सगळ्या मोदकांना इथे केसर मी लावून घेतलेलं आहे अगोदर. उकडल्यानंतर ते व्यवस्थित अगदी छान दिसतात मोदक आणि चवीला पण छान लागतात. आता मी चाळणीमध्ये इथे केळीची पानं ठेवलेत, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. केळीच्या पानावरती मी हे मोदक आता उकडून घेणार आहे. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही कॉटनचा कपडा याच्यामध्ये घालू शकता किंवा चाळणीला जरी डायरेक्ट तूप लावलं आणि त्याच्यानंतर मोदक ठेवले तरीसुद्धा छान अशी वाफ येते, खाली चिकटत नाहीत मोदक. आता सगळे मोदक इथे चाळणीमध्ये मी ठेवलेले आहेत आणि त्याचबरोबर इथं पातेल्यामध्ये एका गरम पाणी करून घेतलेलं आहे. पाणी पूर्णपणे अगदी उकळायला लागलं की याच्यावर ही चाळण ठेवायची आणि आपण हे मोदक वाफवून घेणार आहोत.
चाळणीवरती आता झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनटं हे मोदक वाफवून घेणार आहोत. 10 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघितलेलं आहे. मस्त अशी मोदकांना वाफ आलेली आहे. हात लावून बघायचं की मोदक हाताला चिकटतात का. हाताला जर चिकट लागत नसतील तर आपले हे परफेक्ट मोदक वाफवलेले आहेत म्हणून समजायचं. आणि आता छान वाफ आलेली आहे, मोदक खाली उतरून ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आत्ता हे मोदक खूप गरम असतात, त्याच्यामुळे त्याच्या लगेच त्याला हात लावायचं नाही आहे. या गरम गरम मोदकावरती मी इथे साजूक तूप घालते. मस्त असे हे वाफाळते गरम मोदक आणि त्याच्यावर साजूक तूप घालून आहा खूप छान लागतात. आणि आता आपण हे बाप्पाला पहिल्यांदा नैवेद्य दाखवणार आहोत, त्यासाठी की दुसऱ्या एका केळीच्या पानावरती मी ताटलीमध्ये हे मोदक काढून घेते. जर हाताला चटका लागत असेल तर तुम्ही पाण्याचा हात लावून घेऊ शकता आणि मग हे मोदक काढू शकता. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मस्त आपले हे उकडीचे मोदक इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला आता हा मोदक मी जवळून दाखवते, किती सुंदर असा हा सुबक मोदक झालेला आहे आणि कळ्या पण किती छान अशा पडलेल्या आहेत. मी इथे 3 पद्धतीने तुम्हाला मोदक कसे करायचे ते सांगितले. ज्यांना मोदकाच्या कळ्या पाडता येत नाहीत ते पण अगदी मस्त असे हे कळ्या पाडून मोदक करू शकतील. आपली उकड पण इथे अगदी परफेक्ट झालेली आहे, त्याच्यामुळे आपले हे मोदक अगदी मऊ लुसलुशीत असे 2 दिवसापर्यंत राहतात. मोदक तुम्हाला दाखवते मी किती मऊसूत असा छान झाला आहे आणि इथे ब्रेक करून दाखवते. मस्त आपलं हे सारण पण अगदी परफेक्ट झालेलं आहे. वरतून पुन्हा इथे साजूक तूप घालायचं आणि असा मोदक खायचा, चवीला अप्रतिम लागतो. यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. फेसबुकला माझा व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओच्या खाली एक हाईपचं बटन आलेलं आहे, हाईपवरती क्लिक करा आणि तुम्ही 3 वेळा हा व्हिडिओ हाईप करू शकता आणि मला पॉईंट्स देऊ शकता.